Pandurang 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 Pandurang
महावारी या विशेष महासंघर्ष न्यूजच्या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपलं स्वागत. आपण आता उपस्थित आहोत लोणंद या ठिकाणी. ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा पुणे जिल्ह्यातून निरोप घेऊन आता सातारा जिल्ह्यातील प्रशासनाने या पालखीचं स्वागत केलं. दोन दिवस मुक्कामासाठी आज ही, ही पालखी शेवटचा मुक्काम पूर्ण करून फलटणच्या दिशेने पंढरपूरकडे मार्गस्थ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या पालखीमध्ये सहभागी असलेले पुण्यातील बँक ऑफ बडोदाचे निवृत्ती कर्मचारी अधिकारी या ठिकाणी या पायीवारीमध्ये सहभागी असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. पायीवारी करून त्यांच्या चेहऱ्यावरती तेज आलेलं आपल्याला दिसत आहे. चेहऱ्यावरती हास्य आहे. महिलाही आहेत या ठिकाणी, कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांना या वारीतून काय मिळालं, वारी ही त्यांच्यासाठी कशी आहे, काय त्यांना वारीतून वेगवेगळे अनुभव मिळाले आणि वारी ही कशी वाटली. हे आपलं नाव काय,
माझं नाव अजय आठले.
आपण कुठून आला आहात आणि ही जी वारी आहे आपण सर्वजण एकत्रित आला आहात, कशा पद्धतीने हे साधलं गेलं सगळं?
ह्याला काय आहे, एक परंपरा आहे, म्हणजे आमच्या बँकेतले निवृत्त जे सर्व अधिकारी आहेत हे आम्ही एक साधारण ठरवतो की आपल्याला कुठला, कारण प्रत्येकजण साधारण एक सत्तरीच्या आसपास आलेले आहेत, तर आपल्याला साधारण किती किती अंतर आपण चालू शकतो त्या हिशोबाने ते ठरवतात आणि मग आम्ही त्याप्रमाणे प्रत्येक टप्प्याला पुढे जातो, जिथे आम्हाला माऊलीच्या याचं दर्शन घेता येईल, रथाचं दर्शन घेत तेवढ्यापर्यंत आम्ही हे करतो, त्याच्यानंतर आम्ही परत जातो.
किती वर्षाची आपण बँकेमध्ये सेवा केली आणि निवृत्ती झाल्यानंतर ह्या वा ही वारी किती वर्षापासून आपण निरंतर करत आहात?
आता साधारण प्रत्येकाने इथे जवळजवळ चाळीस वर्ष बँकेत सेवा केलेली आहे आणि दोन हजार पंधरा म्हणजे जवळजवळ गेले दहा वर्ष हे निरंतर प्रयत्न सुरू आहेत. प्रय प्रयत्न म्हणण्यापेक्षा हा आमचा जो कार्य उपक्रम आहे हा सुरू आहे.
आता सर्व तुम्ही सोडून आला आहात, नातवंडे सोडून आला असाल, त्याच्यानंतर सुना, मुलं, ह्या सर्वांना सोडून आज तुम्ही पाच ते सात वर्ष झालं लगातार ही वारी करत आहात. काय वाटतं तुम्हाला याच्यामध्ये?
याच्यामध्ये आम्हाला निखळ आनंद मिळतो. या पलीकडे आम्ही आमची काहीही अपेक्षा नाही. इथे काही श्रम आम्हाला जरी काही होत असले तरी आम्ही ते विसरून जातो. विठ्ठलाच्या नामामध्ये आम्ही हे सर्व श्रम विसरून जातो.
या ठिकाणी आपल्याशी बोलण्यासाठी दुसरेही साधक आहेत, वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काका, नाव काय आपलं?
विवेक रानडे,
अच्छा, कुठे राहता आपण?
पुण्यात.
हा सर्व जे तुमचा मित्र परिवार आहे हा एकाच ठिकाणचा आहे?
एकाच ठिकाणचा, म्हणजे सगळे जे पुण्यातमध्ये जे स्थायिक झालेत किंवा पुण्यातनं जरी ते आपल्या मुलांच्याकडे मुलींकडे राहायला असेल तरी वारीला ते मुद्दाम पुण्यात येतात आणि इथं आमची वारीची तारीख ठरली की तेव्हा ते आम आम्हाला जॉईन होतात इथं.
आता तुम्ही तुमचे पत्नी आणि तुम्ही स्वतःही सहभागी आहात याच्यामध्ये?
आहे, माझी पत्नी सुद्धा आलेली आहे.
अच्छा, या ठिकाणी त्यांच्या पत्नी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद. काय वाटतं आपल्याला ही वारी आपण आज तुमच्या पतीबरोबर पायी वारी करत आहात, काय मागणं मागणार आहात विठुरायाकडे?
हां, मागणं म्हणजे एवढंच की मी पहिल्यांदाच वारी करते आणि गेल्या वर्षी बायका नव्हत्या, त्यामुळे माझी इच्छा नव्हती, म्हणजे इच्छा होती पण मी येऊ शकले नाही. पण यावर्षी मी यांना म्हटलं की लेडीज असल्या असलं तर मी नक्की येणार आणि त्याप्रमाणे आले. <laughs>
आज पायी वारी केली, किती किलोमीटरची पायी वारी आपल्याकडून आत्तापर्यंत झाली? आता दुसरा टप्पा वारीचा पूर्ण होत आहे. लोणंदमधून सातारामध्ये ही वारी आलेली आहे. कसं वाटलं हे मुक्काम, जेवण, ह्या सगळ्या ज्या व्यवस्था आहेत याचा अनुभव काय आपला?
हो, खूप छान अनुभव आहे. फक्त काय जरा कचऱ्याचं वगैरे जरा, कारण आता आमच्या दोन महिला केळीच्या पाया ह्याच्यावर सालीवरून घसरल्या, तेवढं जरा नियोजन झालं तर बाकी सगळं छान आहे. आणि माऊली नेते आणि आपले पाय आधी जड वाटतात पण कसे हलके होतात कळत नाही आपल्याला, ही सगळी त्याचीच कृपा आहे.
रस्त्याने पालखी मार्गाने आपण पायी वारी करत आलात, आपल्याला जरा वेगळं पण काय जाणवलं का? रस्त्या अगदी दुतर्फा रस्त्यांचं विस्तारीकरण झालेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल? कसं वाटलं तुम्हाला पायी वारी करताना या रस्त्यांबद्दल?
अतिशय चांगल्या पद्धतीने रस्ते ठेवलेले आहेत. वाहतुकीचं नियोजन चांगलं होत आहे आणि एका बाजूने जाणारे, डाव्या बाजूने जाणारे, उजव्या बाजूने येणारे, व्यवस्थित नियोजन आहे. रस्तेही चांगले आहेत, छान वाटतं आहे, सोय फार चांगली आहे.
अच्छा, स्वच्छता, त्याच्यानंतर आरोग्य सेवाही शासनाने राबवलेल्या आहेत. अजून काय शासनाकडून आपल्या अपेक्षा आहे की वारकऱ्यांबाबत शासनाने काय द्यावं, कशा पद्धतीने अजून सुविधा कराव्यात की आहे त्याच्यामध्ये योग्य आहे?
मला वाटतं तशा प्रकारे तर व्यवस्थितच आहे, काही तसं फार काही नियोजन हे व्यवस्थितच आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त वारकऱ्यांचं कसं झालेलं आहे की ते एकच वेळेला गर्दी होते, तर गर्दीचं नियोजन काही शक्य नाही आहे, कोणाला शक्य नाही, कारण वारकरी संप्रदाय हा असा आहे की एका वेळेला लाख लाख लोक येतात, तरी पण त्याचं चांगलं चांगलं नियोजन पोलीस प्रशासन करतच आहे. खूप चांगलं आहे, उत्तम आहे, बेस्ट आहे. मी तर म्हणाल खूप चांगलं आहे.
एक सांगावंसं वाटेल,
शेवटचा प्रश्न, आपल्याला काय वाटलं ह्या वारीमध्ये? आज आपण एवढ्या दिवस झालं पायी वारी करताय, कुटुंब सोडलेलं आहे, आपण सर्वजण मित्रपरिवाराबरोबर आणि तुमच्या फॅमिलीबरोबर या ठिकाणी वारीसाठी तुम्ही पायी वारीमध्ये सहभागी झाला आहात, काय वाटतंय तुम्हाला आणि कशा पद्धतीचा आनंद व्यक्त कराल?
आम्हाला अतिशय आनंद होतो आणि एक वारी झाली की दुसऱ्या वारीची सुद्धा आम्हाला अपेक्षा असते. आम्ही कुतूहलाने फार त्याचा उत्साहपूर्वक वाट बघत असतो की केव्हा पुढली वारी येणार म्हणून. बरेचसे लोक आता इतके वय झाले असल्यामुळे कोणाला गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहे, नारी यायचं की नाही यायचं, आपल्याला साथ देईल की नाही असा सुद्धा हे होता, पण तरीसुद्धा ते लोक आले आणि पूर्ण केली वारी आणि व्यवस्थित चाललं आहे. आम्ही प्रत्यक्षात बघतोय, माझ्या स्वतःच्याच मिसेसला गुडघ्यांचा फार त्रास आहे, ऑपरेशन सांगितलं आहे गुडघ्यांचं, तरी पण इतकी इच्छा होती मी येणारच म्हणे, पण मी चिंतित होतो की ती पूर्ण करेल की नाही करेल वारी म्हणून, पण ती आता एकदम चालली आणि काही प्रॉब्लेम नाही आहे आणि फार आनंद होतो. फक्त सांगायचं एवढंच आहे प्रशासनाला की तिथे आणि वारकऱ्यांनी सुद्धा थोडी जो हे होतं ना, कचरा जो इकडे तिकडे फेकला जातो, केळाच्या साली वगैरे इकडे तिकडे फेकल्या जातात. तर त्याबद्दल काहीतरी ठोस पावलं घ्यायला पाहिजे. एकदम होत नाही आहे, पण हळूहळू त्यात सुधारणा व्हायला आवश्यक आहे.
थोडी स्वयंशिस्त पण पाळली गेली पाहिजे. जे वारकरी येतात किंवा इतर जे येतात, प्रत्येकानं जर स्वयंशिस्त पाळली तर हे स्वच्छतेचे प्रश्न संपूर्ण संपून जातील.
अनेक दिवसापासूनची वारी ही आता पुढे अशीच मार्गस्थ झालेली आहे. पंढरपूरच्या विठोबाच्या आशेने ते पुन्हा मार्गस्थ होत आहेत पंढरपूरच्या दिशेने. धन्यवाद.